जय श्री महाकाल. Welcome back to another vlog. मी नम्रता तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे एकटीचा प्रवास. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मीही मजेत आहे. संक्रांती स्पेशल आळंदी व्लॉग बघायचा असेल तर स्टे ट्यून्ड गाईज.
मम्मीची सेकंड साडी आहे एलिफंट प्रिंटवाली. तुम्हाला मी म्हटलं होतं ना तिला एलिफंट प्रिंट हवं, डिमांडिंग आहे आमची मम्मी खूप. सो अशा प्रकारे एलिफंट्स आहेत त्याच्यावर, बिग एलिफंट. सगळी बुट्टी आहे ना एलिफंटचीच आहे. किती सुंदर आहे बघू शकता तुम्ही. अशीच अशीच उभी राहणार तू, काही नको करू, मी दाखवते. सो पूर्ण जी बुट्टी आहे ना साडीवर, पदर दाखव ग कसं आहे. सो पदराला पण एलिफंटच आहेत पूर्ण. सो अशी आहे सेकंड मम्मीची साडी. आणि happy birthday mummy.
Thank you.
मम्मीला कमेंटमध्ये विश करा सगळेजण. सो हा असा काय असतो, वौसा वौसा असतो, ज्याच्यामध्ये वाटाण्याच्या शेंगा आहेत, गाजर आहे, हरभरा आहे, ऊस आहे, ह्या शेंगा आहेत, बोरं आहेत. सो असं सगळं ओंब्या आहेत ह्या. सो असं सगळं मिक्स असतं. आता हे सगळं आज मम्मी आणि ते याच्यामध्ये फील करणार. आणि मम्मी ते आता चाललेले आहेत आळंदीला वौसायला. मी काय जाणार नाही, मी असलं काही करत नाही त्यामुळे. सो मम्मीची साडी पण दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे भ वौसा भरायचा ह्या खणांमध्ये आणि असं पुजलेलं आहे हळदी कुंकू टाकून. आणि एका याच्यामध्ये तीळ असतात आणि त्यावर अशी प्लेट असते. सो माझं पूजन झालेलं आहे इकडेच, कारण की मला टाइम नाहीये.
ए, तीळ याच्यात नसतात, याच्यावर असतात प्लेटमध्ये.
हा का?
हा, त्याच्यात पण ओचत असतो.
अच्छा, मम्मीने सांगितलं की याच्यात पण वौसा भरायचा आणि तीळ ह्या प्लेटवर ठेवायचं. मी परत करते आणि तुम्हाला परत व्हिडिओ काढून दाखवते. सो फायनली डन झालेलं आहे. सगळ्या याच्यामध्ये वौसा भरलाय, तीळ आता ठेवलेत. जी चूक झाली ती सुधरवलेली आहे. आणि माझं पूजन झालंय. सो आता हे लोक निघतील, हे लोक यांचं वौसा भरतायत, ह्या जातील आळंदीत. आणि माझा टाईम झालाय, सो मी जाते. भेटू परत, तोपर्यंत still then see you in the next vlog.
सो हे सागरच्या सासूबाईंनी आणलेला केक आहे.
मी तर उलट तिला म्हणलं होतं तुम्हाला जमत असेल तर हे करा, दिवे करा पन्नासावा बर्थडे.
संगीता पण मम्मी तो बर्थडे काय जोरात आहे आता, काय खरं नाही. औक्षण बिक्षण.
ये बाई आल्यात करायला मग आता काय.
आज नेमका सण आला नाही तर आपण खरं दिवे बनवले असते. सणामुळे इकडे तिकडे जातच नाही ना येत. आता आमचं घर लागतं ना.
हो बरोबर आहे.
असं आणलं ना प्रस, म्हणजे माझं पण आहे, तिने पण घेतलंय. तांदूळ नाही ठेवलं ग दिदू.
खा सकाळी खा.
हा, तेवढं आहे.
लगेच होतंय. चालतंय, देवाला ओवाळलं तर. दोघींचे अवतार चांगले आहेत.
आमचं आमचं लयच भारी काम झालं कोमलचं, माझा आवडतं नाही.
हाय का नाही?
आम्ही अशाच असतो.
फ्रेश राहायचं मस्त.
तिळगुळ घ्या गं बरोबर.
बसा तिथं.
मी कसं त्यांना कापू द्या, मग बसते मी नंतर.
हा, बसा बसा, काय ना.
नाही नाही, एक काप.
ते दिसायला राहू दे लाईट.
तिरकं लाव. कधी कधी उलट.
Happy birthday to you.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear,
काप ना. Happy birthday to you, happy birthday dear mommy, happy birthday to you.
happy birthday to you.
आता मला केक खायचा नाहीये, माझी एकादस आहे. केक कापलाय बस.
बस बस.
पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहेत.
हा नुसतं. हा, लिहायला पाहिजे होतं.
तुमचं नाही, तुमचं काय कौतुक आहे?
काय झालं? आ, लिहायला पाहिजे होतं पन्नास वर्ष.
फक्त असं दाखवा.
हा, नुसतं दाखव.
हम्म.
गाईज ऍक्टिंग करतायत.
त्याला काय तर ऍक्टिंग करायची असते.
तू भरव ना त्यांना.
ए थांबा, मोठा पीस काढ.
That's it for today. भेटू परत नवीन अशाच भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टील then खाओ पिओ खुश रहो. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला हिट केलं नसेल तर बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येत राहतील. बॅकग्राऊंड म्युझिकसाठी I am really sorry, काय करू शकत नाही. फॅमिली असली की असं सगळं असतं. सो भेटू परत नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टील then खाओ पिओ खुश रहो. बाय.